I R F सीचे क्वार्टर थ्री रिझल्ट आले आहेत आणि त्याचबरोबर कंपनीने पूर्ण वर्षाचे सँक्शन गायडन्स वेळेआधी पूर्ण केले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण क्वार्टर थ्री रिझल्ट आणि हा मोठा गेम चेंजर समजून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Bazaar Tadka या यूट्यूब चॅनलवर.
I R F सीच्या क्वार्टर थ्री रिझल्टमध्ये टोटल इन्कम मागील वर्षी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार सातशे सहासष्ट इतका असून यावर्षी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सहा हजार सातशे एकोणीस इतका झाला आहे. म्हणजे जवळपास इयर ऑन इयर सेमच टोटल इन्कम आहे. तसेच टोटल एक्सपेन्स बघितला तर मागील वर्षी पाच हजार एकशे पस्तीस हून इयर ऑन इयर यावर्षी चार हजार नऊशे सतरा इतका झाला आहे. म्हणजे इयर ऑन इयर खर्च कमी दिसत आहे. तसेच त्याचा टोटल प्रॉफिट बघितला तर पॅट मागील वर्षी एक हजार सहाशे तीसवरून यावर्षी एक हजार आठशे दोन इतका झाला आहे. म्हणजे इयर ऑन इयर चांगलीच वाढ दिसत आहे. तर यावरून समजते की I F I R F सीने क्वार्टर थ्रीमध्ये एक हजार आठशे दोन कोटीचा नफा नोंदवला असून तो मागील वर्षीच्या तुलनेत दहा पॉईंट बावन्न टक्के इतका वाढला आहे. त्याचबरोबर अजून एक बातमी समोर आली आहे की I R F सीने साठ हजार कोटीचा सँक्शन टार्गेट वेळेआधीच पूर्ण केला आहे आणि डिस्बर्स डिस्बर्समेंटमध्ये पंच्याहत्तर टक्केची प्रगती करून आपली एक्झिक्युशन कॅपेबिलिटी सिद्ध केली आहे. रेल्वेकडून प्रोजेक्टची मागणी मजबूत असून I R F सीने वेगाने लोन सँक्शन केले आहे. तर आज I R F सीचा शेअर्स बघितला तर जवळपास एक टक्क्याहून खाली घसरला आहे. पण आजच्या या बातमीचा फायदा I R F सीला उद्या मिळणार आहे. तर एकूणच मित्रांनो, I R F सीचे निकाल आणि साठ हजार कोटीचे सँक्शन टार्गेट वेळेआधी पूर्ण होणे हे कंपनीच्या स्टेबल बिझनेस आणि स्ट्रॉंग एक्झिक्युशनकडे निर्देश करते. ही माहिती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास नक्की करा. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.